नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मागे आता एक दीड महिन्यापासून मी बऱ्याच मैत्रिणींचे फोटो व्हॉट्सअपवर मागवले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या फोटोवर व्यवस्थित नाव टाका, म्हणजे तुमचे फोटो मी यूट्यूबला माझ्या कम्युनिटी सेक्शनमध्ये किंवा यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचे सगळे फोटो मी पोस्ट करू शकते. तर बऱ्याच मैत्रिणींनी फोटो मला पाठवले, पण ते फोटो व्यवस्थित त्यांना काढता आलेले नव्हते. म्हणजे प्रोडक्टचे फोटो कसे काढावे, त्याला नाव नक्की का द्यावं आणि कसं द्यावं, किंवा नाव कशा फॉन्टमध्ये असलं पाहिजे, लहान फॉन्ट मोठा फॉन्ट, या कुठल्याच गोष्टी बऱ्याच जणींना माहिती नाहीये हे माझ्या निदर्शनास आलं. तर त्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो कसा काढावा, आपण प्रोडक्टला आपल्या फोटोला नाव का द्यावं आणि नाव कशा प्रकारे द्यावं, या तीन गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामधला सगळ्यात पहिला पॉइंट आता आपण बघणार आहोत की फोटो नक्की काढायचा कसा. तर यामध्ये पण आपण सब पॉइंट्स डिवाइड केलेले आहे. त्यामधला पहिला पॉइंट आहे की फोटो काढताना जर तुमचे प्रोडक्ट, म्हणजे आता आपण सगळ्याजणी मोत्याच्या रांगोळ्या शक्यतो बनवतो, तर मी त्या बेसिसवर आता बोलते. तर आपण जर एखादी मोत्याची रांगोळी लाल रंगात, लाल, हिरवा, पिवळा असे रंग वापरून डार्क रंगात जर रांगोळी बनवलेली आहे तर त्यासाठी तुम्ही लाल आणि हिरव्या रंगाचं बॅकग्राऊंड वापरू नका. म्हणजे तुम्हाला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपली जर रांगोळी डार्क रंगाची असेल तर त्यासाठी आपल्याला लाईट रंगाचं बॅकग्राऊंड वापरायचं आहे. जसं की आता आपण लाल रंगाची भडक लाल रंगाची रांगोळी जर बनवलेली आहे त्यासाठी पांढरं बॅकग्राऊंड खूप छान दिसेल किंवा पिवळं ब्लॅक पण चांगलं दिसेल. ब्लॅक बॅकग्राऊंड ओव्हरऑल सगळ्या रांगोळ्यांना खूप छान दिसतो. तर आता हे बॅकग्राऊंड आणायचं कुठून, तर तुमच्याकडे घरी भरपूर ओढण्या असतील किंवा साड्या असतील, त्यामधला जो प्लेन पार्ट असतो तो प्लेन पार्ट तुम्ही साधारण कापून घ्या रुमालाच्या आकारामध्ये आणि तोच तुम्ही जर प्रत्येक वेळेला वापरला तरी देखील चालेल. तर हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला की लाईट रांगोळी असेल तर डार्क बॅकग्राऊंड आणि डार्क रांगोळी असेल तर लाईट बॅकग्राऊंड. त्याचं एक्झाम्पल पण मी तुम्हाला साईड बाय साईड इथे दिलेलं आहे, यावरून तुम्हाला कळेल की कशी रांगोळी, कशा रांगोळीचा फोटो नसला पाहिजे आणि कसा असला पाहिजे. ओके, आता याच्यामधलाच एक दुसरा पॉइंट असा आहे की फोटो काढताना शक्यतो नॅचरल सनलाईटमध्ये तुम्ही फोटो काढा. म्हणजे रात्रीच्या वेळेला खूप भरमसाठ लाईट लावून तुम्ही फोटो काढू नका. याने काय होतं की फोटोचे जे नक्की नॅचरल कलर्स काय आहे आपल्या मोत्यांचे, ते कलर्स आपल्याला व्यवस्थित कळत नाही. नॅचरल लाईटमध्ये म्हणजे सनलाईटमध्ये आपले फोटोचे जे रंग असतात ते अगदी व्यवस्थित नॅचरल येतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही गॅलरीमध्ये, ओट्यावर, बाल्कनीमध्ये असे कुठेही तुम्ही तुमचे मोत्यांच्या रांगोळ्यांचे फोटो काढू शकता. आता तिसरा असा पॉइंट आहे, याचा पण एक्झाम्पल मी तुम्हाला इथे दिलेला आहे. आता तिसरा असा पॉइंट आहे की फोटो काढताना तुम्ही इतरही दुसऱ्या कुठल्या ऑब्जेक्टचा वापर करू शकतात. जसं की तुम्ही तुमच्या घरी जर पानं फुलं खूप प्रकारची असतील, तुम्ही झाडं लावलेली असतील तर वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची पानं आणि फुलं तुम्ही त्याच्या आजूबाजूला सजवू शकतात. जसं की मी इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे यांनी एक सुंदर रांगोळी बनवलेली आहे. एक मध्ये मस्त दिवा ठेवला आहे, दिव्याला लाईट, दिव्याच्या आजूबाजूला सगळे जे आपले सेलवर चालणारे लाईट्स असतात ते लाईट्स त्यांनी इथे लावलेले आहेत आणि खोटी गुलाबाची फुलं पण तिथे ठेवलेली आहे. तर हे दिसायला खूप छान दिसतं आणि या प्रेझेंटेशनवरून तुम्हाला भरपूर ऑर्डर्स पण मिळू शकतात. त्याचप्रमाणे मी एक दोन रांगोळ्या अशा फोटो काढलेले आहेत ज्यामध्ये मी पावलं जी ठेवली आहेत ती आपट्याच्या पानावर पावलं ठेवलेली आहे, ज्याच्यामुळे ही पावलं, छोटीशी पावलं त्या आपट्याच्या हिरव्या रंगावर खूपच सुंदर दिसत आहेत. तर हे अशा प्रकारचे वेगवेगळे तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला काय डेकोरेशन आयटम्स वापरता येऊ शकतात ते तुम्ही वापरू शकतात. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की डेकोरेशन आयटम्स वापरताना ते खूप जास्त नाही झाले पाहिजे की जेणेकरून तुमचं प्रोडक्ट झाकलं जाईल आणि ते डेकोरेशनचे आयटमच तुम्हाला लोक विचारतील की हे पण तुम्ही विकायला ठेवलंय का किंवा ह्याची किंमत काय. तर तसं करू नका. कमीत कमी प्रॉपर्टीजचा वापर करून तुमचं प्रोडक्ट जास्तीत जास्त हायलाइट करण्याचा प्रयत्न करा. आता चौथा एक पॉइंट आहे की जो बऱ्याच बिगिनर्स आपल्या मैत्रिणींसाठी खूपच महत्त्वाचा आहे की मला ह्या वेळेला अक्षरशः एक ते दीड हजार फोटो मैत्रिणींनी व्हॉट्सअपवर पाठवलेले आहेत. त्यापैकी मी बऱ्याच मैत्रिणींचे जे फोटो बघितले ना त्यामध्ये काही जणांनी फोटो काढ काढताना आपले पायमध्ये आले किंवा दुसऱ्यांचेच पायमध्ये आलेत, आपला हात मध्ये आलेला आहे किंवा एखादी कपबशी ठेवलेली आहे बाजूची तर ती मध्ये आलेली आहे. तर असे फोटो बिलकुल काढू नका. हे अगदी अनप्रोफेशनल वाटतं. म्हणजे याच्यामध्ये तुमचे प्रोडक्ट्स तर हायलाइट होणारच नाहीत किंवा प्रोडक्टला इम्पॉर्टन्स मिळणार मिळणारच नाही, पण शिवाय तुमची जी इमेज आहे म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो पूर्ण ह्या गोष्टींनी खराब होऊन जातो. तर शक्यतो ह्या गोष्टीची काळजी घ्या की आपले हात, पाय, गादी आहे तुमची, उषा आहेत किंवा हे जे काही आहे हे काहीही फोटोमध्ये येणार नाही याची अगदी व्यवस्थित काळजी घ्या. किंवा जर थोडंफार काही आलं जरी असेल तरी पण पिक्स आर्ट नावाचं एक ॲप आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तो फोटो क्रॉप करून घ्या. म्हणजे ज्या आजूबाजूला ज्या अनवॉन्टेड गोष्टी आलेल्या आहेत त्या तुम्ही क्रॉप करून टाकू शकता. आता पाचवा पॉइंट आपला आहे की तुम्ही जर एक रांगोळी बनवली आहे तर तुम्हाला समजा ही रांगोळी विकायची आहे तर ती रांगोळी तुम्ही चार पाच वेगवेगळ्या रंगामध्ये बनवा आणि त्याचं एक कोलाज बनवा छान. म्हणजे काय होईल की एक जर समजा एक कलर कस्टमरला आवडलेला नसेल पण त्यातलाच दुसरा रंग कस्टमरला आवडला तर यामुळे आपला कस्टमर निघून जात नाही, तर आपल्या कस्टमरला आपण ऑप्शन देऊ शकतो. त्यामुळे शक्यतो प्रत्येक रांगोळी ही तीन ते चार कलर्समध्ये तुम्ही करून त्याचं कोलाज बनवलं तर ते अगदी उत्तम ठरेल.
आता आपला दुसरा महत्त्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे प्रोडक्टवर म्हणजेच आपल्या फोटोवर आपलं नाव का टाकायचं. तर हे मी तुम्हाला मार्केटिंग कशी करावी यामध्ये पण शिकवलेलं आहे, तरी पण मी आता इथे रिपीट करते की ह्या वेळेला मी बऱ्याच मैत्रिणींकडून जी फोटो मागवले तर मी ऑलरेडी यूट्यूबच्या कम्युनिटी सेक्शनमध्ये मेन्शन केलेलं होतं की तुमच्या फोटोवर तुमचं नाव असलं पाहिजे आणि तुमचे तुम्ही कुठून आहात ते असलं पाहिजे. पण बऱ्याच मैत्रिणींनी स्वतःचं नाव फोटोंवर टाकलेलंच नाहीये, तर मला प्रत्येक वेळेला सांगावं लागतंय त्यांना की तुम्ही फोटोंवर नाव टाका. तर फोटोवर नाव टाकणं का गरजेचं असतं, तर तुम्ही केलेली मेहनत हा तुमचा हक्क आहे की ही ही जी रांगोळी बनवलेली आहे किंवा कुठलीही जी वस्तू तुम्ही बनवलेली आहे ही तुमची आहे आणि ही तुम्ही बनवलेली आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपले फोटो फेसबुकवर, व्हॉट्सअपवर अशा वेगवेगळ्या सोशल मीडियामधून खूप लांब लांबपर्यंत व्हायरल होतात आणि मग ते फोटोचं क्रेडिट आज मी घेईल, माझ्याकडे फोटो आला, मला कोणी म्हणाला अगं छान बनवलंय गं, मग मी काय म्हणेल, मीच बनवलंय. उद्या मी चार पाच जणांना पाठवेल, त्यांना तो फोटो आवडला, ते स्वतः ते क्रेडिट घेतील. म्हणजे मुख्य ज्या स्त्रीने किंवा ज्या ज्याने कोणी ते प्रोडक्ट बनवलेलं आहे त्याचं नाव कुठे येतच नाही. मग तुमच्या नावाला तुम तुमच्या प्रोडक्टला तुमचे तुमचं नावच मिळालं नाही तर तुमची मार्केटिंग होणार कशी? त्यामुळे तुमचं नाव तुमच्या फोटोला, प्रोडक्टच्या फोटोला देणं अगदी गरजेचं आहे. ओके, त्यानंतर प्रोडक्टच्या फोटो, आता समजा अजून दुसरा एक पॉईंट आहे याच्यामध्ये की फोटो आपला लांब लांबपर्यंत पसरत जर गेला तर हा हा हे प्रोडक्ट समजा मी आहे, मी पुण्यात राहते आणि तुम्ही दुसरीकडे कुठे राहतात, नाशिकमध्ये म्हणा किंवा मुंबईत म्हणा, तर मला जर ही वस्तू हवी आहे पण मला जर त्या फोटोवर तुमचं नावच मिळालं नाही तर मी तुमच्यापर्यंत पोहोचू कशी? तर त्यामुळे आपलं मार्केटिंग वाढावं, म्हणजे दुसरा जो आपला मेन पॉईंट आहे प्रोडक्टवर नाव का टाकावं, तर ह्याचा जो मेन पॉईंट आहे आपलं मार्केटिंग व्हावं, आपल्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्यात, यासाठी प्रोडक्टवर तुमचं नाव आणि खाली तुमचा मोबाईल नंबर आणि कुठून आहात, म्हणजे फॉर एक्झाम्पल Dhanashri Kulkarni Gogate Pune आणि खाली माझा मोबाईल नंबर, ह्या तीनही गोष्टी अगदी छोट्या फॉन्टमध्ये पण समोरच्याला दिसतील अशा तुमच्या इमेजवर असणं म्हणजेच फोटोवर असणं खूप गरजेचं आहे. आता तिसरा महत्त्वाचा पॉइंट आहे जो बऱ्याच मैत्रिणींना समजलेलाच नाहीये की प्रोडक्टवर म्हणजेच आपल्या फोटोवर आपलं नाव कसं टाकायचं. तर जेव्हा मी बऱ्याच जणांना व्हॉट्सअपवर सांगितलं की फोटो पाठवताना तुमचं नाव आधी पाठवा, तुमचं नाव टाकून आणि मग फोटो पाठवा, त्यावेळेला बऱ्याच मैत्रिणींनी असा जर फोटो असेल आणि ही रांगोळी आहे तर त्या रांगोळीवर अगदी भल्या मोठ्या अक्षरात त्या रांगोळीला क्रॉस करून स्वतःचं नाव टाकलेलं आहे. हे बिलकुल बरोबर नाहीये, अगदी चुकीची मेथड आहे ही नाव टाकण्याची. नाव टाकताना जर आपण असा फोटो काढलेला आहे आपला, तर इथे मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवलेलं आहे. फोटोच्या अगदी कोपऱ्यात, अगदी कोपऱ्यात म्हणजे जिथे जे आपलं प्रोडक्ट आहे, हे जर माझं प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टच्या साईडला आणि थोडंसं अगदी एक दोन अक्षरं आपल्या रांगोळीवर येऊ द्यायची आहे आणि छोट्या फॉन्टमध्ये आपलं नाव टाकायचं आहे. जर तुमचं बॅकग्राऊंड आहे ते ब्लॅक कलरचं असेल तर व्हाईट किंवा ग्रे कलरचं तुमचा फॉन्टचा रंग असला पाहिजे. फॉन्ट साईज अगदी छोटी असली पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी आता फॉर एक्झाम्पल Dhanashri Kulkarni Gogate Pune आणि खाली माझा मोबाईल नंबर, हे सगळं आपला जो प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टच्या अगदी जवळ खाली असलं पाहिजे. त्या प्रोडक्टवर नाव टाकणं ही अगदी चुकीची मेथड आहे. अशाने तुमचं प्रोडक्ट समोरच्याला दिसणारच नाही आणि त्याचा इंटरेस्ट तिथेच संपून जाईल. त्यामुळे असं बिलकुल करू नका. आता दुसरी एक गोष्ट अशी आहे की तुम्ही एखादा तुमचं जे नाव आहे ते एखाद्या फोटोवर तुम्ही अगदी कोपऱ्यात टाकलं, म्हणजे जसं इथे मी एक्झाम्पल दाखवलंय की तुम्ही एक इमेजवर असे एक रांगोळीचा फोटो आहे आणि तुम्ही कोपऱ्यात जर नाव टाकलेलं आहे तर फॉर एक्झाम्पल मी आहे तर मी काय करेल, तुमचं नाव क्रॉप करून ती इमेज क्रॉप करेल आणि त्याच्यावर माझं नाव टाकून पुढे फॉरवर्ड करेल. तर अशी गोष्ट करू नका की ज्याने तुमचं नाव क्रॉप केलं जाईल. असं असलं पाहिजे नाव की त्या त्या फोटोला क्रॉप करताना प्रत्येक वेळेला तिथे तुमचं नाव राहीलच, अशा रीतीने तुमचं नाव तुम्ही तिथे टाका. आता नाव कोणत्या ॲपने तुम्ही टाकू शकता, तर पिक्स आर्ट नावाचे एक ॲप आहे जे तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकतात आणि ते हँडल करणं किंवा वापरणं अगदी सिंपल आहे. तर तुमच्या घरामध्ये जर कोणी तुमच्या मुली असतील, मुलं असतील, सुना असतील, कोणाकडूनही तुम्ही हे ॲप कसं वापरायचं हे एकदा शिकून घ्या आणि नंतर प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचे फोटो स्वतः एडिट करू शकता. तर असे हे आपले सगळे पॉइंट्स झालेले आहे. यामध्ये मला असं वाटतंय की मी सगळे पॉइंट्स बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत. तर या व्यतिरिक्त जर प्रोडक्ट रिलेटेड तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की त्याची कमेंट करा आणि त्या त्या कमेंटवर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.